पुराचे पाणी ओसरलेलं आहे. त्यातून नागरिक प्रवास ये जा करत आहेत. ते काही धोकादायक नाही, तरीसुद्धा नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे.
वर
पुढे लागतो.
पुढे काय दाखवणार सोडा.
जरा पुढे घे गाडीवाला घे.
सर मला भिजायचं.
तिथं थांबले की पा पाणी खाली रस्त्यात खाली पण
तुम्ही live का टाकता?
पुन्हा एडिटिंग कुठे करत बसतोस? दाखव असं इकडे जरा. खाली दाखव रस्ता.
रस्त्याचं पाणी.
पाणी जास्त खोली नाही, परंतु धोकादायकरित्या प्रवास होऊ शकतो, कारण रस्त्यात खड्डे आहेत. त्या खड्ड्यातून एखादा वाहनधारक पडू शकतो खाली.
खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे.
तरी गाडी चालवताना काळजी घ्यावी.
दाखवलं व्यवस्थित पोच दिले
इकडे दाखवा, तिकडे दाखवा हे पाणी शिस्तात घे, नाही स्लोला हे येते. जरा उतर.
मला भिजायचं नाही.
तुला सांगितलं छत्री घे, छत्री असली म्हणजे आरामशीर उभं राहू शकतो का नाही. लाईट का चालू केल्यास?
मला भिजायचं नाही.
एक सेकंड,
टक्कल गेली सगळा भिजाय.
जाऊया आता परत.
परत ते जायचं
पाऊस जर रात्रभर थांबला तर पाणी उतरण्याची शक्यता आहे, नाहीतर हे पाणी पुन्हा वाढू शकते. बरं. पोलिसांनी बारकेट लावले होते तिथे, परंतु पाणी उतरल्यानंतर परत वाहतूक चालू आहे.
पाणी सगळं गेलं.
तरी पण धोकादायक आहे ना. जाऊया, जाताना एकदा घेतो.
कॉमेडी सांगू का?
अरे चालू आहे. हे माईक बंद कर.
कुठं आहे? हा.